ईश्वर आणि माझ्या आयुष्यात आणलेला आज इथे निलेश राणे कुडाळ मालवण मधून आमदार निवडून आले म्हणून सत्कार आहे त्यांचा नितेश राणे देवगड कणकवली वैभववाडी त्यानंतर महाराष्ट्र मंत्रिमंडळात मंत्री, मंत्री आहेत आणि दोन शिरंजीव आणि वडील खासदार हे देशातील मला एक वाटतं एकमेव असे एकमेव असे वस्तुस्थिती असे मी आमच्या सर्व नेत्यांना दिल्लीचे माननीय मोदी साहेब माननीय अमित शाहजी श्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचा ऋणी दुसरं म्हणजे सांगायचं तर माझ्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे तो यासाठी दोन्ही पुत्र कर्तृत्व निघावे हे भाग्य माझ्या मिळालं मुलाचं कर्तुक वडील करतात असा भाग नाही त्यांनी कर्तृत्व शिद्ध केल्यानंतर बोलतो एवढे वर्ष बोललो नाही मी दोन्ही चांगलं शिकले मला अपेक्षित होतं शिक्षण त्यांनी घेतले निलेश निते दोन्ही परदेशात गेले निलेश पंधरा वर्षाचा हस्ताळ गेला न्यूयॉर्क मध्ये तो एमकॉम झाला पीएच डी झाला त्यानंतर तो खासदार झाला नितेश आम्ही तो लंडन मध्ये गेला एमबीए केला त्यांनी आणि भारतात पण दोन्ही येऊन त्याने डायरेक्ट मोकळी नव्हती आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवस निलेशला घेऊन गेलो एका ऑफिस मध्ये निलेश ही चावी हे ऑफिस तुझ आणि हे व्यवसाय तू सांभाळ ते नितेश जसा आला त्या नितेशला घेऊन गेले एका ऑफिस मध्ये नितेश हे तुझं ऑफिस आणि हा व्यवसाय तू करायचा तुम्ही व्यवसाय करून राजकारण केलं तर माझं काही हरकत नाही फक्त राजकारण नाही आम्ही ती आपापले व्यवसाय समोरून राजकारण करतोय त्यामुळे आम्हाला कोणाच्या खिशात हात घालायची गरज नाही काही गरज नाही बघा मी नव्वद ला आलो आज मी ती बोलू एका एक कोणी सांग कॉन्ट्रॅक्टरने कोणी किंवा राणेने नेऊन ने पैसे दिले किंवा निलेश विदेश आम्हाला कोणाला जायची गरज नाही आम्ही स्वतः स्वतःच्या कर्तृत्व आणि म्हणून मला घमेंड आहे दोन्ही मुलांना मी सांगितलं ते ऐकलं अनुकरण केलं त्याच पालन करत आहे बांधव फार असे क्षण येतात कि वडील आपल्या मुलांच कौतुक भर जाईस असा काळही नाहीये पण मी तर अपवाद असेल आणि म्हणून या दोघांबद्दल दो मला अभिमान होतो बांधवड सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्वदुर्ग जिल्ह्यात शिक्षण वगैरे बाकी राजकारण सगळं मुंबईच संपूर्ण आयुष्य मुंबई नगरसेवक बी एस टी चेअरमन झाला असता माननीय बाळासाहेब एकविषयी म्हणाले नारायण की विधानसभेची निवडणूक एकोणीशे नव्वद ची येते तुला सिंधुर्ग जावं लागेल मी साहेब मी आता तसं काही ओळखीचं कोण आहे फक्त जन्म झाला आहे फक्त आहे ओळख नारायण तुळा तुझ्या नावाची मागणी जावं लागेल काय बोलो रा नमस्कार केला आणि या नंतर मी आलो नव साली आताचे कार्यकर्ते बैकी तेव्हा पहिल्यांदा भेटलेले काय अनेक जण आहेत काही ते काय खाली आहे नौका असताना मी त्या जिल्ह्यासाठी मतदारसंघासाठी इतर सहंगाऱ्यांसाठी कार्यकर्त्यांशी नौका असताना पण पहिल्याच निवडणुकी ज्या मालवणकार पुरा कणकवलीकरांनी मला मतदान दिलं आणि लोकपृत्रि बनवलं त्या सर्वांचे प्रत्येकदा एकदा आज आभार मानतो आज हे दिवस तुम्ही मला दाखवले माझ्या कुटुंबियांना दाखवले माझ्या मुलांना दाखवले हे काम तुम्ही केलं पण त्या कामाची निळेशने सांगितल्याप्रमाणे निलेश म्हणाला अतिशय सांगा वाक्य सा तुमचे उपकार आमचं आयुष्यभर पूर्ण करू हे आम्हाला सांगता येत नाही सांगता येत नाही पूर्ण ना करण्याचा आम्ही प्रयत्न करू या आयुष्यात तुम केले उपकार आम्ही कसे पूर्ण करूयाचा विचार करू पण तुमचे एवढे मोठे उपकार आहे ते उपकार आम्ही कधीच विसरणार नाही आणि म्हणून बांधव दिवस सिंधुर्ग सिंधुदुर्गाचे सर्व तालुके जनता यांचाच आहे आम्ही निमित्त आहे एकदा सचिन तेंडुलकरचा सत्कार त्यांनी विक्रम केला तेव्हा ऐ चाइन कैसा कार्यक्रम सत्कार होता सत्कार उत्तर दिखता है सचिन मनाला आउट तो मार्टा सत्कार करता है पर यह ऐसा चल निमित्त तो मीना ही है मजा आता बैक है। बैक है। भी बैठा बैठा तेरे से ये सोता करेगा क्या नहीं आज ये मी मायी दो पुत्र हमी कोणत्याही यशाच कोणत्याही कामाच कोणत्याही कर्तृत्वाच आमचं सह्य आम्ही मानत नाही तर आमच्या मतदारांचं सह्य आहे असं आम्ही मतदार सदैव आम्ही कुठूनही निघालो जिल्ह्यात आलो तर लोकांची काम प्रश्न याशीच आमचे दिवस जातात एक दिवस तुम्ही दाखवा राणी निलेश्री कुठे चित्रपटाला गेले चित्रपटाला गेले कुठल्या कार्यक्रमाला गेले मनोरंजनाला गेले ते अजून कुठे नाही आमचा ध्यास हा सिंधुदुर्गाचा विकास आमचा ध्यास या सिंधुदुर्गातील जनता सुखी समाधानी समृद्धी दिला व्हावा हा आमचा ध्यास आहे बांधव ध्यास काय राजकारण चालू राजकारणातून मी पस्तीस वर्ष प्रवास करतो पाहिलं लोकांचे स्वभाव पाहिले काही कधी वाईट वाटायचं कुठे आलो आपण कशी लोक वाटत नाही म्हणालो माझा जिल्हा हे लोकांनी कशी वागणून ठेवता आपण पुढे जायच यांची सेवा करायची विकास करायची काही लोकांनी आरोप करणारे पण होता कर जिवंत आहे सोडून गेलेले पण आहे त्यांची काही आहे मला सोडून गेलेले आज कुठे आहे आणि माझ्या सोबत असणारे आज कुठे आहेत तर बाकी सगळे विचार कुठे माझा मी आहे तिथेच आरो निलेश बिटेस आहे तिथे आहे काय आरो ते, का। ते, ते राजकारणात नव्हते तो असाय तो तसाय अरे आम्ही असे आहे म्हणून लोकांनी निवडून येतातील दिवस ते काम केलं ते तुम्ही आणून मागच्या दहा वर्षाचा आमदार मला नाव नाही पाहायला मिळालं अनुभवायला मिळालं लोकांचे फोन येतात का हो काय तुमचा आमदार बोलतोय काय त्याचा अभ्यास आहे इथे अनेक फोन आले पण जनतेला मी मुलाचा कौतुक बोलत नाही त्यांनी जी मेहनत परिश्रम करतोय ते बघा आमचे नितेश आज पालकमंत्री पालकमंत्री म्हणून एवढ्या कमी दिवसात तो झपाट्या कामाचा लावलाय बाकीच्या मंत्र्याचा आढावा घ्या बाकीच्या घ्या कुठे असतात काय करतात किती प्रस्ताव आले किती मागणी लावले किती लोकांचे प्रश्न सोडवले लोकांनी आज ह्याचा विचार करायचा की आम्ही निवडून दिलेला माणूस व्यक्ती योग्य आहे का कसा आहे योग्य माझ्या निवडून दिल्यास तिथे विकास दिसतो समृद्धी येते लोक सुखी आणि समाधानी होतात पण अशा माणसाला निवडून देता आनंद आहे आणि सर्वजाची पूर्ती पण आहे भविष्यात लक्षात घ्या चुकून करू नका विचार करू नका आता होईल आग लावायचा प्रयत्न करतात का हो कोणत्या कार्यक्रमाला चालला कोणाच्या म्हणजे अहो शिवसेना एकनाथ शिंदे गटाची ते आमचा निलेश उभा राहिला भारतीय जनता पक्षाचे नितेश वाढला की खासदार बीजेपीच आहे आमचं सरकार एक आहे तीन पक्षाचं एक सरकार आहे आम्ही कुठे गेलो तरी सरकार म्हणून एकच आहे म्हणून कुणाच्या मंचावर जाण कुणा उद्या बोलणं म्हणजे दुसरा पक्षात जाण्या येऊ एकाच्या माझ्या आम्ही नाही आहोत काय येऊ निवडणुकीत आमच्यावर भरपूर प्रचार केला मी विसरत नाही हो निलेश नितेश काय करतात वाईट स्वभाव आहे मग त्याला सांगतो किती प्रयत्न जरी केले तर भाजपात येऊन किंवा शिवसेना एकनाथ गट आला येऊन तुम्हाला स्वास्थ स्वस्थ लागू देणार नाही नाही तुम्ही बोलले शब्द आहेत अरे माझ्यापासून कोण नाही शकत कोण नाही दोन्ही पक्षाचे नेते मी सांगितलं ना ते योग्य जागा आणि कोणी प्रयत्नही करू नये नेत्यांनी नको आणि आमच्या नको ना त्यांच्या नको कोण आम्हाला सिंधुदुर्ग घडवायचा आम्ही काय मिळवायला आलो नाही सगळं मिळवूनच आलोयो हो। मी उद्योगपती असताना इथे आलो आजही आहे निलेश तिथे दोघही हे उद्योजक आहेत त्या बा मी आठवतो दत्ता सामन च भाषण आताच आमच्या उदय सामंतचं भाषण छान बोलले दोघ मनाचा मोठेपणा सांगावं लागत नाही हो दिसतो तो दाखवावा लागत नाही अपॉ दिसतो आणि त्यानंतर आता आमचे थोडा उशीर का होईना पण आमचे खास मित्र दीपक केसरकर हेही छान बोलले छान बोलले दीपक केसरकर साहेब हे तुमचे शब्द म्हणजे आमचा आशीर्वाद समजतो आशीर्वाद आशी आम्ही लोक प्रेमाला भूकेलेले आहोत पैसा नको ईश्वर आणि दिले दिल्या माणूस मी दाखवा आम्ही त्या माणूस कधी विसर पडू देणार नाही रामेश्वराने आम्हाला घडवलं संस्कार असं म्हणून मी आज आपल्या सर्वांना मी सांगेन शिंदे जिल्हा महाराष्ट्र देश हा देशात काम करतो ही हे उदाहरण माननीय आमच्या मोदी साहेब त्यांच्यामुळे मी केंद्र महत्व केंद्र मंत्री होऊ शकलो खासदार होऊ शकलो आम्ही बाई बोले आणि तू देवेंद्र फडणवीसांनी सहकार्य क्रम तिघांच्या विचारणार नाही पण त्यांना मी एक सांगेन तुम्ही नाव सुचवलं हे काम करता तुम्हाला समाधान मिळेल राणेला आणलं पण राणेने काहीतरी करून दाखवलं का ते नाव केले हे नाव राणेच नाही सिंधुदुर्ग वाशियाच नाव आहे तुम्ही बहिला मला आमदार केलं नसतं आता खासदार केलं नसतं मी कुठे घरात असतो कुठे <coughs> धंदा करत असतो पण महाधवन कोणाच्या नसिबी मतदार असावे नागरिक असावेत तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांचा सिंधुदुर्ग माणसाशी पारख करण त्याचे गुण पारखन आणि त्याची निवड करणं ही पारक शक्ती आमच्या माणसाची पारख करण त्याचे गुण पारखन आणि त्याची निवड करणं ही पारक, पारक शक्ती आमच्या या सिंधुर्गातल्या जिल्ह्यातील मतदारांची आहे लोकांची आहे किंवा सर्वांना आयुष्य वेगळे प्रार्धना माझ्या या सिंधुगवाशन दीर्घ आयुष्य उत्तम आरोग्य आणि हा किल्ला समृद्ध व्हावा तो राम शरण करण्यासाठी आम्हाला ताकद द्यावी एवढी आज प्रार्थना करतो निलेश नितेश यांना शुभेच्छा देतो मागे बघू नका ते राणीचे काम नाही कर्तव्य पुढे बघायचं कोणी येऊ पुढे बघा देवाचं नाव घ्या आणि जनतेची सेवा करा जनता तुमच्या पाठीशी असल्यावर कोणाला घाबरायचं काही कारण नाही आणि त्याही पेक्षा मी सांगेन या जिल्ह्यातील माझे कार्यकर्ते नव्वद सालापासून मला मिळाले आणि काय काही सगळ्यांची नाव नाही घेऊ शकत पण एक मी भाग्यवान आहे तो स्वभावाप्रमाणे अनेक वेळा त्यांच्यावर मी रागवतोय तर ते माझ्यावर रागवत तर त्यांचा मोठेपण आहे हा त्यांचा मोठेपण आणि म्हणून सातत्य आणि नव्वद त्यावरून सगळ्या निवडणुका लढवल्या त्यांनी मला साथ केली म्हणून मी आज या मंचकावर आहे मंचकावर आणि तशीच साथ माझ्या दोन्ही मुलाला दिल्यास त्या जिल्हा समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही तेवढं ज्या ठिकाणी विचार व्यक्त करतो जास्त वेळ तुमचा घेणार नाही तसा बराच घेतला पण तो तुम्ही मला दिलेला वेळ असं समजून मी ते बोललेलं आहे पण एकदा तुमची रुकू व्यक्त करतो आभार मानतो आणि ते एक नाव मात्र विसरतो राजा सामंत